हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवात आहे मित्रांनो वॉकिंगची. सहा वाजले सकाळचे आणि सहा वाजताचे वातावरण बघा, <clears throat> वरनं पावसाची रिमझिम बरसते, अंगावर इतकं थंडगार असे पाण्याचे हे पडतात, थेंब पडतात आणि इतकं मस्त वाटतं ना चालायला. आणि पाठीमागं बघा झाड इतकी छान दिसते, इतकी सुंदर झाडे आहे नाही रस्त्याच्याकडे दोन्ही बाजूनं. आणि लोकेशन हेच निवडले का, मस्त वाटते अंगाला. आणि थोडं पळून पळून आणि चालून चालून अंग इतकं गरम झाले आणि अशा घामाच्या नुसत्या धारा धारा सुटल्यात. तर काय होते, वरनं रिमझिम पावसाची रिमझिम आहे आणि रिमझिम पडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे थंडगार वाटते अंगाला, शरीराला, ते बरं वाटते. मित्रांनो, एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं राहिलं, पण एक नजारा बघून घ्या सकाळचा. हा नजारा इतका छान वाटतोय ना. आणि ह्या बाजूने जी सगळी फुलाची झाडं आहेत, फुलं नाहीत, ह्याला काय म्हणतात माझ्या लक्षात नावही नाही, पण ह्याला सगळी लाल लाल फुलं आहेत. जर नाव आठवलं तर नक्कीच मला सांगा ह्याला फुलांना काय म्हणतात, ह्या झाडांना काय म्हणतात. आणि काय होतंय, असं नशिबात नाही कोणाच्या चालणं ह्या रस्त्यावरनं, कारण ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी फुलाची म्हणजे झाडं आहेत आणि त्याला इतकी फुलं लागलेली आहेत, तर ती फुलं काय होतात, खाली रस्त्यावरती पडतात आणि रस्त्यावर पडल्यानंतर त्याच्यावरून चालत जायचा योग आपल्याला येतोय. म्हणजे आम्ही चालणारे लोकं सकाळ सकाळ, मला वाटतं आणखीन रस्ता मोकळाच आहे, आता थोडा वेळ गर्दी होईल इथं. तर आपण कसं असतो, एखादा साधू महंत कुठला तरी एखादा आला असतील तर किंवा जास्त व्ही आय पी माणसं असतील तर त्या व्ही आय पी माणसाला काय करतात, असा रस्ता बनवला असतो आणि त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या फुलं टाकलेली असतात आणि त्याच्यावरून ते चालत असतात. तर मित्रांनो, इथं ऑलरेडी कुणी टाकलेलं नाही, काय नाही, नॅचरली सगळी रस्त्यावरती सगळी लाल रंगाची सगळी फुलंच आहेत. तुम्हाला दाखवतो फुलं एक मिनिट. हे बघा, हे फुल बघा कशाचं आहे. ही सगळी असली फुलं ह्या रस्त्याच्या सगळी रस्त्यावरती पडलेली आहेत. आणि काय होते, त्याच्यावरनं जाण्याचा योग आम्हाला येतोय, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर फुलं तोडून जायचं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. रस्ता फुलंच आहे, फक्त सकाळ सकाळ चालत यायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्यात आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही जर पाऊस आलाच, पावसाचं वातावरण आहे, कधी पण पाऊस येतो, म्हणजे मी काय केलं, सकाळ सकाळच एक छत्री येताना घेऊन आली. एक छ छत्री आहे घरची, घरची म्हणण्यापेक्षा ह्या छत्रीची तुम्हाला कथा सांगतो. एक आम्ही उरुळी कांचनला मी जॉबला असताना आम्ही तिघंजण राहत होतो रूममध्ये. तर आता ते मित्रांच्या ओळखी नाहीत, म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट नाही माझ्याबरोबर. ते एक कदम म्हणून माझे मित्र होते रूममध्ये आणि एक लोकरे म्हणून मित्र होते. तर मित्रांनो, एक कदम म्हणून जे माझे मित्र होते त्या कदम मित्राची छत्री ही आहे मित्रांनो. ह्या छत्रीला झालेत आता ते बारा तेरा चौदा वर्ष. हा बघा, मग ही चौदा वर्षाची छत्री मित्रांनो, ह्याचा दांडा मोडला हे बघा, तरीसुद्धा मी अशी जपून ठेवली का, तुम्ही म्हणसाल हे चेंगट आहे, दुसरी का घेणं झालं नाही. नाही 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 असं नाही. वापर होतोय पूर्ण छत्री सगळी चांगली आहे, फक्त दांडा मोडलेला आहे. ते पण आम्ही ह्याला फिरायला गेलो राजगड, नाही राजगड नाही, तोरणा किल्ला. आणि जेव्हा तोरणा किल्ला फिरायला गेलो तेव्हा आमचा दोस्त निलेश कुंभारच्या हातातून वरून सुटली होती आणि खाली पडली, त्याच्यामुळे त्याचा दांडा मोडला होता. आणि तेव्हापासून जो हा फुटलेला दांडा आहे तेव्हापासून असं. तर ती छत्री जी आहे ना मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, ती छत्री जी आहे ती जे कदम नावाचे माझे दोस्त आहेत त्यांचे, आणि ते आठवण म्हणून राहिले. चौदा वर्षाची छत्री आहे, महत्त्व चौदा वर्ष वापरली ह्याला नाही, एका मित्राची आठवण आणि एका मित्राची आठवण या छत्रीच्या रूपाने आज आपल्यापाशी आहे. तर मित्रांनो, जर माझा चॅनल आपलं चॅनल म्हणता येणार नाही डायरेक्टली, जर व्हिडिओ माझा त्या कदम नावाच्या व्यक्तीने बघितला, आता मला नाव आठवणार मित्राचं माझ्या, त्या कदम फक्त आठवतं आहे आणि लोकरे, दोघापैकी कोणी मी जर बघितला तर नक्कीच या कमेंटमध्ये काय करा, मला नंबर पाठवा, मी कदम बोलतोय म्हणून. आता नाव माझ्या लक्षात येत नाही. कसं पाठीमागचं लोकेशन कसं आहे बघा. छत्री एवढ्या वर्षाची वापरली, एवढ्या वर्षाची सांभाळली. चला मित्रांनो, आणि काय होते सगळ्यात महत्त्वाचं, घाम लय आलाय, घाम आलाय, वरनं पाऊस बी पडतोय, नक्की काय होते काय कळणार. वरून शितोडं पण पडतायत, थोडं थोडं थेंब पण पडतायत आणि घामाच्या धारा पण चालू झाल्यात. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.